Morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथमॅटिक्स. नक्की तुम्हाला ह्या मॅथमॅटिक्सचा तुमच्या स्कूल एक्झामसाठी, तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी उपयोग होणार आहे. तर आपण स्टार्ट केलं आहे फिफ्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा लेसन नंबर टू, की ज्याचं नाव आहे Number Work. आणि ह्या नंबर वर्कमध्ये आपण आतापर्यंत प्रॉब्लेम सेट तुमचा जो थ्री पर्यंत आहे ते कंप्लीट केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत problem set 4. त्याच्या अगोदर जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि बघत राहा असेच knowledgeful video only on D S Digital School. चला बघूया प्रॉब्लेम सेटमध्ये नक्की काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा आहे तुमचा Problem Set 4 आणि Number Work मधला, आणि त्याच्यामधले आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर वन. तर चला बघूया क्वेश्चन नंबर काय वन काय आहे. Read the numbers and write in words. नेहमीप्रमाणे तेच करायचं आहे, पण this time you have the number how many digit? One two three four five six and seven. Seven digit number तुम्हाला इथे दिलेला आहे आणि हा नंबर तुम्हाला अक्षरांमध्ये लिहायचा आहे. तर आपण पहिले आपण त्याचं रीडिंग करूया. मराठीमध्ये पण सांगते, मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी, आणि इंग्लिशमध्ये पण सांगते. जर आपण रीडिंग केलं तर twenty five lakh seventy nine thousand eight hundred and ninety nine अशी ही नंबर होणार आहे. मराठीमध्ये जर आपण वाचलं, मराठीमध्ये का सांगते, कारण आपल्याला, आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला अंकांचं मराठीमध्ये वाचन आलं पाहिजे. त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने आपल्याला हे बेसिक नॉलेज पाहिजे की दिलेले अंक मराठीमध्ये कसे वाचतात. आपल्या मातृभाषेमध्ये आपल्याला ते आलेच पाहिजे. That's why I am telling in Marathi. Okay, पंचवीस लाख एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव असं मराठीमध्ये वाचन करणार आहे. तर आता हे काय करणार आहे, फक्त आपण वर्डमध्ये लिहून घेणार आहे. चला आपण पटापट वर्डमध्ये लिहून घ्या, तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. In this way we write the first figure in the word. अशा पद्धतीने लिहिली आहे. सेकंड फिगर रीड करूया. काय आहे हा number? Thirty lakh seventy thousand five hundred and six. मराठीमध्ये तीस लाख सत्तर हजार पाचशे सहा ही संख्या आहे. चला आपण आता ह्या संख्या फटाफट काय करायचं, वर्डमध्ये लिहून घेऊया. So let's see students. In this way we write second figure also. त्याच पद्धतीने आपण पुढच्या फिगर पण काय काय करणार आहोत, वर्डमध्ये लिहून घेणार आहे. पुढचा नंबर आहे forty five lakh, this is forty five, okay, this is four, forty five lakh seventy one thousand five hundred and four म्हणजे पंचेचाळीस लाख एकाहत्तर हजार पाचशे चार ही आहे आपली पुढची फिगर.
सो अशा पद्धतीने आपण थ्री नंबरची फिगर पण वर्डमध्ये लिहून घेतली आहे. आता फोर नंबरची फिगर बघायची आहे आणि तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण नोट डाऊन करायची आहे. सो फोर नंबरची फिगर आहे आपली twenty one lakh nine thousand nine hundred, मराठीमध्ये एकवीस लाख नऊ हजार नऊशे अशी ही फिगर आहे. पुढचं बघूया, लगेच आपण मी रँडमली पटापट लिहून घेते, तुम्ही पण नोट नोट डाऊन करा तुमच्या नोटबुकमध्ये. Forty three lakh seven thousand eight hundred and fifty four, मराठीमध्ये त्रेचाळीस लाख सात हजार आठशे चोपन्न असं म्हणणार आहे. आता आपण काय करणार आहोत, ह्या फिगर वर्डमध्ये लिहिणार आहे. Let's see, you also note down in your notebook. In this way, in the question number one, in the problem set four मधले आपले पाच क्वेश्चन जे आहेत ते काय केलेले आपण वर्ड्समध्ये लिहिलेले आहे. Let's see the next question. वर्ड्समध्ये लिहिलेले आहे. Let's see the next question. Student, these are some more examples in question number one. Read the numbers and write in words. नेहमीप्रमाणे हे नंबर्स रीड करायचे आहे, ते तुम्हाला काय लिहायचे आहे, वर्ड्समध्ये लिहायचे आहे. आपण आता जर हा नंबर रीड केला, unit tens hundred thousand ten thousand lakh and ten lakh. So fifty lakh आहे हा नंबर, काय आहे तुमचा फिफ्टी लॅक. सो अशा पद्धतीने आपण इथे लिहून घेतलेला आहे. त्यासाठी प्रत्येक वेळेस तुम्हाला काय करावं लागणार आहे, काउंटिंग करावं लागणार आहे. पुढचा नंबर बघूया, unit tens hundred thousand ten thousand lakh ten lakh, म्हणजे सिक्स्टी लॅक आहे, टेन लॅकच आहे, किंवा साठ लाख दहा मराठीमध्ये, इकडे पन्नास लाख ही मराठीमध्ये म्हणणार आहे. सो इथे here sixty lakh and ten, okay, sixty lakh ten ही तुमची फिगर आहे. ठीक आहे. Next one, unit tens hundred thousand ten thousand lakh and ten lakh. Next figure आहे सेव्हन्टी लॅक हंड्रेड, शेवटी काय आहे तुमची hundred. So we are writing very quickly, seventy lakh hundred ही आहे आपली नेक्स्ट फिगर. ओके, त्यानंतर पटापट आपण पुढचे नंबर्स पण लिहून घेऊ. तर आपण एट नंबरचा क्वेश्चन बघितला, काय आहे नंबर सेव्हन्टी लॅक हंड्रेड, आपण हा वर्डमध्ये लिहून घेतला. चला बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. पुढचा नंबर काय आहे, नाईन्टी लॅक टेन थाउजंड, मराठीमध्ये कसं म्हणणार, नव्वद लाख दहा हजार. Unit tens hundred thousand ten thousand lakh ten lakh, so it's ninety lakh ten thousand. तो पण आपण पटापट लिहून घेऊया, नाईन्टी. सो हे तीन जे नंबर आहे ते मात्र मी तुम्हाला लिहून देत नाही, त्याचे आन्सर्स तुम्ही मला लिहायचे आहे कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला ही कन्सेप्ट किती समजली हे माझ्या लक्षात येणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या स्टुडंट्सनी आपले हे व्हिडिओ बघितले आहे ते हंड्रेड पर्सेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये आन्सर लिहितील की हे नंबर कसे वर्ड्समध्ये लिहिणार. हा आहे नंबर हा, ten, question number ten, question number eleven and question number twelve याचे आन्सर्स लिहायचे आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आणि या कमेंट बॉक्सला मी रिप्लाय सुद्धा देणार आहे. मराठीमध्ये जर म्हणाल तर याला म्हणणार तुम्ही ऐंशी लाख एक हजार. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमामध्ये टाकले तरी चालणार आहे. अशा पद्धतीने आपला क्वेश्चन नंबर वन हा तुमचा जो problem set 4 आहे त्याच्यामधला क्लिअर झालेला आहे. Let's see question number two. Student, this is our question number two in problem set four. त्याच्यामधला शेवटचा प्रश्न आहे आणि मग हा प्रॉब्लेम सेट आपला इथे संपणार आहे. काय दिलेला आहे? The deposits in women cooperative credit societies of some districts are given below. Read the figures. म्हणजे तुम्हाला माहिती बचत गट माहिती आहे, हां, वुमन्स महिलांचे बचत गट असतात. त्या पद्धतीने वुमन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये काही जिल्ह्यातल्या महिलांनी एवढे एवढे पैसे काय केले, डिपॉझिट केलेले आहे त्या सोसायटीमध्ये, क्रेडिट सोसायटीमध्ये. त्या फिगर्स त्यांनी आपल्याला इथे दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल पुणे दिलं आहे, नाशिकच्या महिलांनी एवढं केलं आहे, नागपूरच्या महिलांनी एवढं, अहमदनगरच्या महिलांनी एवढं, अशा पद्धतीने डिपॉझिट केले. आणि ह्या फिगर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या रीडिंग आहे त्यांचं लिहायचं आहे. तर पुण्याच्या महिलांनी किती केलेलं आहे, ninety four lakh twenty nine thousand four hundred and eight rupees हे डिपॉझिट केलेले आहे. मग आता हे मराठीमध्ये कसं वाचणार, चौऱ्याण्णव लाख एकोणतीस हजार चारशे आठ. आता ही फक्त काय करायची आपल्याला वर्डमध्ये लिहायचे. चला पटापट लिहून घेऊया आणि तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. सो अशा पद्धतीने पुण्याच्या महिलांनी ninety four lakh twenty nine thousand four hundred and eight rupees deposit केलेले आहे, ते आपण वर्डमध्ये लिहून घेतले. चला नाशिकच्या महिलांनी किती केले आहे, Nashik womens deposited sixty one lakh seven thousand one hundred and eighty seven. Sixty unit tens hundred thousand ten thousand lakh and ten lakh, sixty one lakh seven thousand one hundred and eighty seven एवढे डिपॉझिट केले. मग आता हेच मराठीमध्ये एकसष्ट लाख सात हजार एकशे सत्याऐंशी. चला आता हे नाशिकच्या महिलांनी डिपॉझिट केलेले रुपीज आपण वर्डमध्ये लिहून घेऊ. त्याच पद्धतीने नागपूरचे ज्या वुमन्स आहे, Nagpur womens deposited forty six lakh fifty three thousand five hundred and seventy rupees in the women's cooperative society, म्हणजेच मराठीमध्ये शेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर रुपये या महिलांनी नागपूरच्या डिपॉझिट केलेले आहे. अहमदनगरच्या महिलांनी डिपॉझिट केले आहे forty five lakh forty three thousand one hundred and fifty nine. आता हे तुम्हाला नंबर रीड करता आले पाहिजे, फिगर्समध्ये लिहिता आले पाहिजे. त्या जर आले नाही तर एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष किंवा unit tens hundred thousand ten thousand lakh and ten lakh या पद्धतीने काय करायचं, रीडिंग करून घ्यायचं आणि आपलं जी फिगर आहे ती अगदी ॲक्युरेट लिहायची आहे. तर आता हे आपण काय करणार आहे, फक्त वर्ड्समध्ये लिहिणार लिहिणार आहोत. चला तुम्ही पण तुमच्या नोटबुकमध्ये फटाफट नोट डाऊन करा.
सो अशा पद्धतीने पुणे, नाशिक, नागपूर आणि अहमदनगरच्या वुमन्सने जेवढे पैसे डिपॉझिट केले ते आपण वर्ड्समध्ये लिहून घेतले आहे. अजून काही जिल्ह्यातल्या महिलांनी केले ते पण बघूया. सो स्टुडंट, अजूनही काही जिल्हे आहे की जे आहेत औरंगाबाद, यवतमाळ आणि सिंधुदुर्ग. ह्या निमित्ताने तुम्हाला जिल्ह्यांची माहिती पण माहि-, झाली आहे. नाशिक आहे, यवतमाळ, सिंधुदुर्ग आहे, असे अनेक जिल्हे आहेत की यांनी ह्या जिल्ह्यातल्या महिलांनी किती वुमन्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये डिपॉझिट केलेले आहे. तर जे सि-, औरंगाबादच्या ज्या महिला आहेत त्यांनी केलेलं आहे thirty seven lakh one thousand two hundred and eighty two. Okay, unit tens, hundred, thousand, ten thousand, lakh and ten lakh. आलं नाही तर ह्या पद्धतीने प्रत्येक वेळेस आपल्या मनाला समजवायचं की आपल्याला येत नाही ना तर आपण परत युनिट टेन्सपासून जाऊया, किंवा एकदा सराव केला तर तुम्हाला इझिली ह्या प्रश्नांची उत्तरं देता येणार आहे. सो थर्टी सदोतीस लाख एक हजार दोनशे ब्याऐंशी रुपये यांनी डिपॉझिट केले. चला आपण ते फिगरमध्ये लिहून घेऊया पटापट. सो अशा पद्धतीने हे पण लिहून घेतलं. आता यवतमाळच्या महिलांनी आणि सिंधुदुर्गच्या महिलांनी किती पैसे डिपॉझिट केले ते बघूया. ते मात्र ते फिगरमध्ये लिहायचं काम तुम्ही करायचं आहे आणि ते फिगरमध्ये लिहून मला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. तुमचे कमेंट बॉक्समधले जे कमेंट्स आहेत ते नक्की मी रीड करणार आहे आणि त्याला रिप्लाय पण देणार आहे. सो यवतमाळच्या महिलांनी मी मराठीमध्ये सांगते, तुम्ही इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. सत्तावीस लाख बहात्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये डिपॉझिट केले आहे आणि सिंधुदुर्गच्या महिलांनी अठ्ठावन्न लाख एकोणपन्नास हजार सहाशे एकावन्न रुपये डिपॉझिट केले आहे. या दोन्ही फिगर तुम्हाला इंग्लिशमध्ये किंवा फि वर्ड्समध्ये लिहिता येते की नाही मला ते चेक करायचं आहे. त्यासाठी तुमचे आन्सर्स लिहायचे आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. सो I think students, आजचा व्हिडिओ तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय केला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला, जर त्याचा फायदा होत असेल तर कंजूषपणा करू नका, एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत सुद्धा शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.